नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी आपल्यासमोर येत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे धन्यवाद. आपण सर्वांनीच, बहुतेक लोकांनी माझे क्लाउड किचन, चॉप मसालासारखे व्हिडिओ बघितले आहेत आणि क्लाउड किचनला खूप छान रिस्पॉन्स मिळालेले मिळालेले आहेत. भरपूर लोकांनी कॉल केला आहे आणि लवकरात लवकर बहुतेक लोकांचे क्लाउड किचन मे किंवा जूननंतर सुरू होऊनच जातील. त्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. त्यांचा क्लाउड किचनचा व्यवसाय भरभराटीच्या भरभराटीत जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर परत एकदा मी आजचा विषय घेऊन आलेलो आहो. त्यामध्ये मी सावजी भोजनालय, सावजी रेस्टॉरंटबद्दल बोलत आहे. मित्रांनो, मी बहुतेक सावजी, ज्या एरियात बहुतेक सावजी आहेत, जे घरून सावजी भोजनालयाचा व्यवसाय करीत आहे, त्या त्यांना एक मार्ग मार्गदर्शन करीत आहे की मी मॅक्सिमम बहुतांश सावजी भोजनालयामध्ये बघितलं की फक्त ते नॉनव्हेजच विकतात आणि व्हेजमध्ये त्यांच्याकडे दाल फ्राय, दाल तडकाशिवाय व्यतिरिक्त कोणतीही भाजी मिळत नाही. जास्तीत जास्त झालं तर पाटोडी विकल्या विकल्या जातात. पण त्यांना माझं म्हणणं एकच आहे की त्यांनी व्हेजमधले संपूर्ण व्हेरायटीज ठेवावे. व्हेजमध्ये संपूर्ण व्हेरायटीज ठेवलं तर तुम्हाला श्रावण, गणपती किंवा नवरात्रीमध्ये तुमचा व्यवसायात त्रास होणार नाही. कारण <clears throat> मी बहुतेक हॉटेलमध्ये बघितलं तर व्हेजचेही नागपूर शहरात व्हेजसाठी भरपूरशा फॅमिली फॅमिलीज सावजी खाण्यासाठी धडपडत असतात. ज्यांच्याकडे दोन किंवा तीन टे तीन टेबलाचं जरी हॉटेल असेल तर त्यांनी काळजी करण्याचं नाही, त्यांनी व्हेजचे आयटम वाढवावेत. व्हेजसाठी स्पेशल ग्रेव्ही, सावजीची ग्रेव्ही मी परत एकदा सांगणार आहेत. म्हणून व्हेजची मल्टीपर्पज ग्रेव्ही राहील, त्यामध्ये तुम्ही पाटोळी, डाळकांदा, खसखस, मिक्स व्हेज यासारख्या भरपूरशा भाज्या, याच नाही तर भरपूरशा भाज्या म्हटलं तर जसं कोफ्ता करी वगैरे भरपूरशा अशा भाज्या तुम्ही करू शकतात. तर पुन्हा एकदा माझी रिक्वेस्ट आहे, जे छोटे मोठे सावजी भोजनालय, सावजी रेस्टॉरंट आहेत, त्यांनी परत त्यांनी आपले व्हेजची क्वांट व्हेजची क्वालिटी वाढवावी, डिशेस वाढवाव्या. महत्त्वाच्या म्हणजे जास्तीत जास्त डिशेस असते असतील तर ग्राहकांना आपण आड आकर्षित करू शकतो. लवकरच मी व्हेजची मल्टीपर्पज ग्रेव्ही तुम्हाला सांगणार आहे, त्याचा लाईव्ह व्हिडिओ मी दाखवणार आहे. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.